उपस्थित असणाऱ्या आमच्या ताई साहेब सुनीताताई, मंचावरील सर्व प्रमुख पदाधिकारी आणि उपस्थित असणाऱ्या लाल डोंगर आणि परिसरातील आणि चेंबूर मतदारसंघातील सर्व बंधू आणि भगिनीनो, आपणा सादरपूर्वक जय भीम करतोय आणि विनंती करण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहे. आत्ता आपण या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू, इंदू मिलचे प्रणेते, पीपल्स एज्युकेशन सोसायटीचे चेअरमन, बौद्धजन पंचायत समितीचे सन्माननीय सभापती आणि रिपब्लिकन सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय आनंदराज आंबेडकर साहेबांचा आवाज आपण ऐकला आणि त्यामधून एक वेगळी ऊर्जा या ठिकाणी निर्माण होते. बाबासाहेब आंबेडकरांनी तुम्हाला मला स्वातंत्र्य दिलं, जगण्याचा अधिकार दिला, पण त्या मानवी जीवनाच्या पद्धतीनं आपल्याला या ठिकाणी जगू दिलं जात नाही आणि त्याच्यासाठी म्हणून या ठिकाणी असणारी आंबेडकरांची आंबेडकरी विचाराची मुहूर्तमेढ देण्यासाठी चेंबूरचे एक लोकप्रिय, ज्यांनी माणुसकी दाखवली, ज्यांच्यामध्ये मानवता आहे, गरीब जनतेच्या सर्व गोष्टीवरती, जीवन मरणाच्या प्रश्नावरती माणुसकीचा जाणीव असणारा एकमेव नेता म्हणून दिपकभाऊ निकाळजे या ठिकाणी आपले आमदार म्हणून निवडून पाठवण्याची जबाबदारी तुमच्यावरती माझ्यावरती आहे. आणि यासाठी म्हणून त्यांची या दोन हजार चोवीस वीस नोव्हेंबरला होणाऱ्या निवडणुकीमध्ये रिक्षा हे निशाणी आहे. रिक्षावाला या ठिकाणचा मुख्यमंत्री तुम्ही बघितलेला आहे, पण रिक्षावरती कमांड घेऊन या आंबेडकरवादाची मुहूर्तमेढ रोवणं, विधानसभामध्ये निळा झेंडा फडकवत घेऊन जाणारा आमदार मात्र तुम्ही पाठवला पाहिजे, ते दिपकभाऊ निकाळजे यांच्या रूपाने. आणि ही भूमिका आम्हा सर्व आंबेडकरवादी आहे. तुम्ही म्हणाल की या ठिकाणी सर्वच आंबेडकरवादी आहेत. आज आपण बघतोय प्रत्येक जण बाबासाहेबांचं नाव घेऊन झेंडा घेतो, चार पाच कार्यकर्ते घेतो आणि पुन्हा समाजामध्ये भुलभुलैयाचे खेळ खेळले जात आहेत. हे किती दिवस आपण चालवणार आहोत? आणि म्हणून बाबासाहेब आंबेडकरांचे नातू आदरणीय आनंदराज आंबेडकर साहेबांनी चंग बांधलेला आहे. दिपकभाऊ निकाळजेंना उगाचच या ठिकाणी पाठिंबा दिला नाही. दिपकभाऊ निकाळजे या ठिकाणी आंबेडकरी चळवळीची मान आणि शान घेऊन चेंबूर मतदारसंघातून आमदार म्हणून निवडून गेले पाहिजे, हा विश्वास तुमच्यावरती टाकलाय. बाबासाहेब आंबेडकरांच्या नातवाने विश्वास टाकलाय, तो पूर्णत्वात नेऊन जाण्याची जबाबदारी तुमची माझी आहे.
अनेक प्रकरण आपण बघितले देशामध्ये काय चाललंय सध्या. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव सर्व रोज उठल्यापासून ते सकाळी संध्याकाळी झोपेपर्यंत घेतात, पण बाबासाहेबांच्या विचाराला मात्र या ठिकाणी गद्दारी केली जाते. साधा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक या भारत देशामध्ये नाही. या ठिकाणचा बिल क्लिंटन येतो, जॉर्ज बुश येतो, ओबामा येतो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकासाठी नतमस्तक होण्याची प्रार्थना करतो. हे मात्र उल्लुगिरी करतात इथले नेते पंतप्रधानाच्या सर्वस्व, आणि कुठंतरी फिरवायचं आणि पुन्हा त्यांना परत पाठवायचं. बाबासाहेबांचं स्मारकच त्यांच्यामध्ये नव्हतं. ही जनतेच्या मनामध्ये असणारी कमतरता, जनतेच्या मनामध्ये असणारा उद्रेक त्याच बाबासाहेब आंबेडकरांच्या नातवाने आनंदराज आंबेडकरांनी ओळखलं. त्याही वेळेस दीपक भाऊ निकाळजेने म्हणावा तसा सपोर्ट केला आणि प्रचंड अशी ताकद हिंदू मिलच्या ऐक्याच्या माध्यमातून निर्माण झाली समाजाची. तीच ताकद चेंबूरच्या माध्यमातून दीपक भाऊ निकाळजे यांच्या माध्यमातून झाली पाहिजे आणि चेंबूरमध्ये आंबेडकरी चळवळीचा निळा झेंडा फडकावला पाहिजे. इंदू मिलच्या आंदोलनामध्ये आपण बघितलं, लोकांची ताकद एकत्र आल्यानंतर पार्टी काय, कोणी काय, सरकार काय, मिलिटरी काय, गुंडे काय, पुंडे काय, ह्या सर्वांच्या चारी मुंडे चित्त करून आंबेडकरी समाजाने इमानदारीने जर ठरवलं तर हिंदू मिलची साडेबारा एकर सरकारच्या छाताडावरती पाय देऊन आनंदराज आंबेडकरांनी काबीज केली आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं आंतरराष्ट्रीय स्मारक बनवलं. त्याच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं म्हणणं आहे, विधानसभेमध्ये का दीपक भाऊ गेले पाहिजेत? तर महाराष्ट्रावरती अत्याचार अन्याय होतात, महाराष्ट्रामध्ये आमच्या समाजावरती, आंबेडकरी समूहावरती होतात, बहुजन समूहावरती होतात, मुस्लिम समूहावरती होतात. या सर्वावरती आमचा विधानसभेमध्ये कोणीतरी खमके आमदार आवाज उठवणारा हवा आहे, म्हणून दीपक भाऊ निकाळजेंना या ठिकाणी निवडून पाठवायचं आहे. आपण एक आंदोलन दोन हजार अठराला बघितलं, त्या आंदोलनामध्ये आमच्या आया बहिणी दोनशे वर्ष झालं आमच्या शूरवीराच्या त्या वीरांच्या त्या प्रक्रियेला, त्या विजयस्तंभाला मानवंदना देण्यासाठी आमच्या मुलाबाळासह आम्ही पुण्याला जात होतो. भीमा कोरेगावच्या त्या भीमा कोरेगावच्या रस्त्यामध्ये आमच्या समूहाला, आमच्या समाजाला कोंडून मारण्याचा प्रयत्न केला, जाळून मारण्याचा प्रयत्न केला, अत्याचार अन्याय झाला, तरी त्या ठिकाणी विधानसभेमध्ये कोणी आवाज नाही उठवला. ही असणारी या ठिकाणची मनातली कमतरता आनंदराज आंबेडकरांच्या मनामध्ये खदखदते, म्हणून दीपक भाऊ सारखा खमक्या नेता तिथं विधानसभा बंद पाडण्यासाठी गेला पाहिजे.
ज्या ज्या वेळेस महाराष्ट्रामध्ये आमच्या समाजावरती अन्याय अत्याचार होईल त्या त्या वेळेस आमदार म्हणून त्या ठिकाणी दीपक भाऊ सारखा नेता जर खंबीरपणे उभा राहिला तर कुणाची हिंमत आहे?
हमें लाइक करें. मुंबई और महाराष्ट्र से जुड़ी हर खबर के लिए S T V news को सब्सक्राइब करें, बेल आइकॉन को प्रेस करें और पाएं ताज़ा तरीन खबरें.